मंडळी, हा माझा 59वा vidio, vidio number 59. चला तर बघूया काय आहे ते आजचा विषय. मंडळी, आजचा विषय असा आहे, मोबाईल फोनवर बोलताना कोणती पथ्ये पाळावी. तर <clears throat> बघूया. मोबाईल फोनवर बोलताना काय काय काळजी घ्यावी बघूया. स्वतःची ओळख. कॉल सुरू झाल्यावर पहिल्यांदा स्वतःची ओळख सांगा. जेव्हा तुम्ही फोन करत असता तेव्हा गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून असे अभिवादन करून झाल्यावर स्वतःचे नाव आणि कुठल्या कंपनीतून बोलत आहात ते सांगणे जरुरीचे असते. कळलं? बरं. बोलण्याचा टोन. तुमच्या आवाजाचा टोन संवेदनशील असला पाहिजे. अतिचिंताग्रस्त किंवा आक्रमक पटवून देण्याच्या शैलीचा असू नये. तुमच्या बोलण्याच्या टोनमधून तुमचा अधिकार आणि आत्मविश्वास प्रकट होणे अपेक्षित असते. फोनवर बोलत असताना खुर्चीवर मागे रेलून बसू नका. सावकाश आणि सुस्पष्टपणे बोला. जेव्हा तुम्ही एखाद्याचा मेसेज देत असता तेव्हा तुटक तुटक बोलू नका. वाक्प्रचार किंवा म्हणींचा वापर करू नका. तुम्ही मेसेज देत असताना तुमचा दूरध्वनी क्रमांकही मेसेज ज्याला दिला जात आहे त्याच्याकडे सोपवा. मेसेजच्या शेवटी तुमचा दूरध्वनी क्रमांक पुन्हा एकदा सांगा. फोन बंद करून ठेवा. मीटिंगला जाताना, नाट्यगृहात, सिनेमागृहात जाताना, रुग्णालयात प्रशिक्षण वर्गाला जाताना किंवा अन्य महत्त्वाच्या ठिकाणी मोबाईल फोन बंद ठेवा किंवा सायलेंट मोडवर ठेवा. तुमच्या फोनच्या रिंगटोनमुळे इतरांना त्रास होऊ नये याची काळजी घ्या. मध्येच बोलणे तोडू नका. फोनवर बोलत असताना समोरच्या व्यक्तीचे बोलणे शांतपणे ऐकून घ्या. त्याचे बोलणे मध्येच तोडू नका. फोनवर बोलत असताना पुन्हा तुमच्या आजूबाजूच्या व्यक्तींशी बोलू नका.
त्यावेळी ऑफिसमधील आणखी कोणी उपस्थित असेल तर ते देखील तुमच्याकडे पाहून तसेच वागू लागतात. तर ह्या सर्व गोष्टी घेऊन आपण जर फोन केला तर फोनवर बोलण्यास तुम्ही प्रावीण्य मिळवले असे समजावे आणि एक सुशिक्षित फोनधारक असं तुम्हाला मानलं जाईल. असं एक फोनच्या बाबतीत मी तुम्हाला काही माहिती दिलेली आहे. आजचा माझा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. नमस्कार, जय हिंद.